मी अगदी व्यवस्थित तयार होऊन त्या खोलीमध्ये बसले होते. काही वेळाने माझं लग्न होणार होतं. मला माझ्या मुलींची काळजी सतावत होती. तसं तर मी घरून येताना माझ्या मुलींसाठी जेवण बनवून आले होते. माझी मोठी मुलगी आता 14 वर्षांची झाली होती आणि ती घरातलं काम करायची. जेव्हा कधी मी 3 दिवसांसाठी घरातून गायब व्हायचे, मुलीला समजावायचे, तेव्हा ती घरातलं काम सांभाळून घ्यायची आणि तिच्या धाकट्या दोन्ही बहिणींना जेवण वगैरे बनवून द्यायची. परंतु मी आई होते आणि त्या आईच्या ममतेपोटी माझ्या मनामध्ये नेहमीच त्यांची काळजी असायची. मला नेहमीच त्यांची काळजी वाटत राहायची. साधारणपणे प्रत्येक दुसऱ्या महिन्यात 3 दिवसांसाठी माझं असं घरातून गायब होणं माझ्या आसपास राहणाऱ्या लोकांना आणि माझ्या मुलींना थोडं खटकत होतं. याच्या आधी हे लोक या सगळ्या प्रकरणात हस्तक्षेप करतील, मी हे सर्व काम सोडू इच्छित होते. आज शेवटच्या वेळी मी लग्नासाठी आले होते. माझं लग्न एका म्हाताऱ्या वयस्कर माणसासोबत होत होतं, ज्याचं वय 70 वर्षांच्या आसपास होतं. मी त्या पुरुषाला पाहिलं नव्हतं. आमच्या लग्न करणाऱ्या त्या एजंटने मला त्या म्हाताऱ्या माणसाबद्दल सविस्तरपणे सांगितलं होतं. फोनवर सांगू लागला, तो म्हातारा माणूस 6 दिवसांसाठी 6 लाख रुपये द्यायला तयार आहे. बस, त्याला फक्त निरोगी तंदुरुस्त स्त्रीची गरज आहे. मला माहीत नव्हतं की त्या म्हाताऱ्याची मजबुरी काय होती. तो काय इतक्या म्हातारा वयात लग्न करू इच्छित होता. परंतु ते लग्न करणं माझी गरज होती. 6 लाखांचं ऐकून मी लगेचच लग्नासाठी तयार झाले. मी आता तसंही छोटा मोठा व्यवसाय सुरू करून घर चालवू इच्छित होते आणि प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या महिन्याला पैसा जमवण्यासाठी एखाद्या अनोळखी माणसासोबत 3 दिवसांसाठी लग्न करणं आता माझ्यासाठी खूपच कठीण होत होतं. मी प्रत्येक वेळेला माझ्या मेलेल्या नवऱ्यासोबत इमानदार आहे असं दाखवत होते. त्याच्या मृत्यूनंतर मी दुसरं लग्न केलं नाही आणि माझ्या 3 निरागस मुलींना देखील एकटीनेच वाढवलं होतं. परंतु दुसरीकडे मी इतक्या त्रासांचा शिकार झाले होते की पैसा कमवण्यासाठी एक काय तर कितीतरी अनोळखी पुरुषांसोबत लग्न करून मी माझ्या मेलेल्या नवऱ्याचा विश्वासघात करत होते. उलट स्वतः माझं हृदय मृत होत होतं. मला प्रत्येक प्रकारच्या पुरुषांना सहन करावं लागायचं. 3 दिवसांसाठी माझ्यासोबत लग्न करणाऱ्या पुरुषांमध्ये काही पुरुष असे होते ज्यांनी वापरलेले ते शब्द मी विसरू शकत नव्हते. मी दिसायला खूप सुंदर अशी स्त्री होते. दिसायला मी माझ्या वयापेक्षा खूपच लहान दिसत होते. कोणीही माझ्याकडे पाहून असं बोलू शकत नव्हता किंवा सांगू शकत नव्हता की मी 40 वर्षांची आहे. अजूनही जर माझी इच्छा असती तर मी एखाद्या पुरुषासोबत लग्न करून इज्जतीने स्वतःचा संसार उभा करू शकत होते. परंतु मला कोणत्याच पुरुषासोबत पूर्ण आयुष्य एकत्र राहायचं नव्हतं. त्यामुळेच पैसा कमवण्यासाठी नाईलाजाने मी हा मार्ग निवडला होता. परंतु आता मी थकले होते. त्या म्हाताऱ्याबद्दल ऐकलं तेव्हा हाच विचार करून आले होते की 6 लाख जर एकत्र मिळाले तर मी कमावण्याची दुसरी व्यवस्था अगदी आरामात करू शकेन. मला माहीत नव्हतं की माझा हा शेवटचा प्रयत्न माझी खूप मोठी चूक ठरणार होती. सुरुवातीला माझी मजबुरी असल्यामुळे मी खूपच सावध राहिले होते आणि प्रत्येक वेळेला लग्न करण्यापूर्वी पुरुषाबद्दल अगदी व्यवस्थित माहिती गोळा करायचे. परंतु या वेळेला घाईघाईत आणि भरपूर पैसा कमावण्याच्या लालसेपोटी मी त्या म्हाताऱ्याबद्दल काहीच माहिती गोळा केली नव्हती आणि फोन येताच दुसऱ्या दिवशी मी इथे आले होते.
आता साधेपणाने लग्न होण्याची मी वाट पाहत होते. मी जरा गोंधळले होते. या वेळेला 3 दिवसाऐवजी 6 दिवसांचं लग्न ठरलं होतं. माझी मुलगी खूप साधी आणि अगदी मान खाली घालून वावरणारी मुलगी होती. परंतु धाकट्या दोघींना मी असं 3-3 दिवस घराबाहेर राहणं आता खूपच खटकू लागलं होतं. त्या मला प्रश्न विचारू लागल्या होत्या आणि अगदी खोदून खोदून माझ्याकडून माहिती काढून घेत होत्या. मला माहीत होतं की मुली आता शाळेत जाऊ लागल्या आहेत, त्यांचं वय वाढलं होतं. माझं असं 3 दिवसांसाठी घरातून गायब होणं माझ्या मुलींच्या मनात माझ्याबद्दल संशय निर्माण करत होतं. त्यांना वाटायचं की मी कोणतं तरी बेकायदेशीर काम करत आहे, कारण की मी माझ्या मुलींना कधीच सत्य सांगितलं नव्हतं. कारण की मला माहीत होतं की हे असं वेगवेगळ्या पुरुषांसोबत लग्न करणं हे अगदीच बेकायदेशीर आहे, अनैतिक आहे. सुरुवातीलाच दिवस आणि पैसे ठरवून केलं जाणारं लग्न सरळ सरळ बेकायदेशीर असतं आणि मी तेच विचार करत होते. माझ्यासोबत एक माणूस देखील काम करत होता. ज्या कोणा पुरुषांना ठराविक वेळेसाठी लग्न करायचं असेल तर तो अशा माणसांचं माझ्यासोबत लग्न लावून द्यायचा आणि मग ठरलेले दिवस त्याच्यासोबत घालवल्यानंतर त्याचा आणि माझा घटस्फोट केला जायचा. त्या बदल्यात मला पैसे मिळायचे आणि सोबतच त्या एजंटला देखील पैसे मिळायचे. आणि अशाच प्रकारे मी अनेक पुरुषांसोबत काही दिवसांसाठी लग्न केलं होतं. स्वतःला खोटं सांत्वन देण्यासाठी मी हे सर्व माझ्या मुलींसाठीच करत आहे हे स्वतःला सतत पटवत राहायचे. परंतु माझ्या मनामध्ये कुठेतरी खोलवर अनेकदा प्रश्न निर्माण व्हायचा की मी लग्नाच्या नावाखाली माझ्या मुलींना आणि माझ्या नवऱ्याला फसवत आहे. माझी परिस्थिती माझ्या नजरेमध्ये इतकी वाईट होती की माझ्याजवळ या मार्गाने पैसा कमवण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. परंतु माझ्याकडे स्वतःला पवित्र सिद्ध करण्याचा कोणताच मार्ग नव्हता. माझ्या मुली मॉडर्न आणि आजच्या जमान्यातल्या मुली होत्या. जर मी त्यांना याबद्दल सांगितलं असतं तर माझ्यावर त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. जे काम बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीरच आहे, मग ते कोणत्याही मजबुरीने केलं तरी ते बेकायदेशीरच राहतं. त्यामुळेच माझी इच्छा असून देखील मी कधीच हे सत्य माझ्या मुलींना सांगू शकले नाही की मी बेकायदेशीर संबंध ठेवत नव्हते, तर अनोळखी पुरुषांसोबत 3 रात्र घालवण्यासाठी हे असं लग्न करत होते. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर हा देखील एक वेश्या व्यवसाय होता आणि हेच कारण मला माझं तोंड बंद ठेवण्यासाठी पुरेसं होतं. खरं तर मी माझ्या मुलींच्या डोळ्यांमध्ये माझ्याबद्दल संशय पाहिला होता. खरं तर त्यांना त्यांची आई खूपच पवित्र वाटायची. मी माझ्या टेन्शनमध्ये हरवून बसले होते. लग्न लावून देणाऱ्या त्या माणसाने मला बोलावलं. मी मान झटकून त्याच्या बोलण्यावर उठून बसले. लग्न झालं तेव्हा करारानुसार 6 लाख रुपये मला मिळाले. मी लग्न होताच एक दीर्घ श्वास घेतला. पहिल्यांदाच मला 3च्या ऐवजी 6 दिवसांसाठी एका अनोळखी पुरुषासोबत राहायचं होतं आणि पुरुष देखील असा ज्याला मी पाहिलं देखील नव्हतं. मी लग्नाच्या दरम्यान देखील माझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाहिलं नव्हतं, कारण की मला त्याच्यामध्ये काहीच रस नव्हता. मला पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत राहायचं नव्हतं. माझा रस फक्त त्या पैशांमध्ये होता, जे पैसे मला मिळाले होते. लग्नाची मुदत ठरली होती. 6 दिवसांनंतर मी त्या म्हाताऱ्यापासून मुक्त होणार होते. तेव्हा मी माझ्या घरी जाऊ शकत होते. मी वेळेपूर्वीच मुक्त होणार याचा विचार करून गाडीत जाऊन बसले.
जेव्हा लक्ष दिलं तेव्हा थोडी घाबरले. गाडीमध्ये एक तरुण मुलगा बसला होता. विचारल्यावर त्याने सांगितलं की मी त्या म्हाताऱ्या माणसाचा ड्रायव्हर आहे. बोलू लागला, मालक तर लग्न होताच दुसऱ्या गाडीने घरी निघून गेले. त्यांनी मला ही जबाबदारी सोपवली आहे की तुम्हाला घरी घेऊन यावं. मी हैराण झाले. मला नेहमीच पुरुष स्वतः घेऊन जायचे आणि जास्तीत जास्त वेळ घरी नेण्याऐवजी एखाद्या हॉटेलमध्ये किंवा सुनसान जागेचा बंदोबस्त करायचे. त्या म्हाताऱ्याने मला त्याच्यासोबत घरी घेऊन जाणं योग्य समजलं नव्हतं. त्याचा ड्रायव्हर मला एका गाडीने घरी घेऊन गेला. मला लग्नानंतर पहिल्यांदाच त्या म्हाताऱ्याचं वागणं खटकलं होतं, परंतु मी हा विचार करून लक्ष दिलं नाही की श्रीमंत पुरुषांसाठी नक्कीच माझ्यासारख्या एका स्त्रीला स्वतःसोबत घरी घेऊन जाणं सोपं नाही. पहिल्यांदाच माझ्या डोक्याने हा प्रश्न उपस्थित केला होता की शेवटी त्या म्हाताऱ्याने माझ्यासोबत लग्न का केलं होतं? जर त्याला इतर पुरुषांसारखाच वेळ घालवायचा होता आणि मजा करायची होती तर नक्कीच तो मला कुठल्या तरी हॉटेलमध्ये घेऊन गेला असता आणि काही दिवस घालवल्यानंतर सोडून निघून गेला असता. परंतु त्याच्या ड्रायव्हरने मला अगदी आदराने घरी पोहोचवलं. मी त्या आलिशान घरामध्ये दाखल झाले तेव्हा अजून एका नोकराने मला रस्ता दाखवला आणि एका खोलीपर्यंत पोहोचवलं. मी प्रत्येक दुसऱ्या पावलावर हैराण होत होते. मला तिथले नोकर अशी वागणूक देत होते जणू काय मी त्या घराची मालकीण आहे. मला ते सर्व काही समजत नव्हतं. मी त्या सन्मानाला आणि आदराला जास्त महत्त्व दिलं नाही, कारण की त्या घरामध्ये काही दिवसांसाठीच आले होते. मला पुन्हा परत जायचं होतं, परंतु खोलीत जाताच माझी नजर समोर असलेल्या त्या व्यक्तीवर पडली. तेव्हा मला एका क्षणासाठी खूप मोठा झटका बसला. तो खूपच म्हातारा आणि दिसायला अगदीच कुरूप असा माणूस होता. त्याच्या चेहऱ्यावर खूपच चित्रविचित्र डाग होते. एकानंतर दुसरी नजर त्याच्या चेहऱ्यावर टिकवणं खूप मुश्किल होतं. माझं हृदय एका क्षणासाठी अगदीच भीतीने थरथरू लागलं. खोलीमध्ये फक्त तोच म्हातारा उपस्थित होता, ज्याचा स्पष्ट अर्थ होता की मी त्याच्यासोबतच लग्न केलं होतं. मला तो माझ्यासमोर का नाही आला यामागचं कारण समजलं होतं. त्याची अशी अजिबात इच्छा नव्हती की मी त्याला पाहून घाबरून जावं. म्हाताऱ्याने मला बसायला सांगितलं तेव्हा मी माझी मान खाली घालून एका बाजूला बसले. हा विचार करून करून माझं डोकं सुन्न होऊ लागलं की मला 6 दिवस त्या म्हाताऱ्यासोबत घालवायचे होते. उलट मी तर इथे एक क्षणभर देखील त्याच्या उपस्थितीत आरामात बसू शकत नव्हते. त्याला पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये विचित्र भीती आणि दहशत निर्माण झाली होती. खरं तर ते तात्पुरतं लग्न होतं आणि मला माहीत होतं की मला काही दिवसांनंतर त्या म्हाताऱ्यापासून कायमची सुटका मिळणार होती. मी एक सामान्य स्त्री होते. मी प्रत्येक वयोगटातील प्रत्येक चेहऱ्याच्या माणसासोबत दिवस रात्र घालवले होते, परंतु त्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर विचित्रच खुणा होत्या, ज्यामुळे तो खूपच भीतीदायक दिसत होता. जो कोणी त्याला पाहिल तो अगदीच घाबरून जाणार होता. मी 6 दिवस त्याच्यासोबत घालवण्याचा विचार करत आतल्या आत खूपच घाबरले होते. मला माहीत नव्हतं की मी किती मोठी चूक केली होती आणि माझी आता काय अवस्था होणार होती.
जर मला थोडी तरी कल्पना असती तर कदाचित मी या घरात येण्याआधीच पळून गेले असते. तो म्हातारा माणूस माझ्यासोबत गप्पा मारू लागला. बोलू लागला की मी खूपच नियम पाळणारा माणूस आहे. ना मी माझ्या इच्छेविरुद्ध कोणतं काम सहन करतो आणि नाही मी कोणताच नकार सहन करू शकतो. बोलू लागला, जर माझ्या एखाद्या गोष्टीला कोणी नकार दिला तर मी त्याला अगदीच कडक शिक्षा देतो. मी अजिबातच दया दाखवत नाही. त्यामुळेच मी तुला पहिल्याच दिवशी हे सर्व सांगत आहे की मी तुला जसं सांगेन तसंच तुला राहावं लागेल. मला नकार देण्याची चूक अजिबातच करू नकोस. त्या म्हाताऱ्या माणसाच्या बोलण्यामुळे मला खूपच टेन्शन आलं. तो काही दिवसांसाठी आलेल्या पाहुण्या बाईला देखील स्वतःचे तत्व आणि घरातले नियम सांगत होता आणि मला पहिल्याच दिवशी हे समजवत होता की मला कशा प्रकारे त्या घरात राहायचं आहे. यावरून मला त्याचा अंदाज आला होता. जणू काय तो मला तात्पुरतं घेऊन आला नाही, तर मी एक मोलकरीण वेश्या म्हणून त्या घरात आली आहे. मला त्याने शब्द बोलण्याची पद्धत अगदी व्यवस्थित समजावली होती. खरं तर मी आधी देखील अशा पुरुषांसोबत वेळ घालवला होता. काही पुरुष तात्पुरतं लग्न करून माझ्यासोबत एखाद्या वेश्याप्रमाणे वागायचे, जणू काय मी त्यांचीच मालमत्ता आहे. माझ्यावर रुबाब दाखवणं, माझा अपमान करणं, मला वाटेल तसं ओरबाडणं हे सगळं ते अगदी सहज करायचे. परंतु त्या म्हाताऱ्याचं माझ्यावर असा हक्क गाजवणं मला थोडं विचित्र वाटत होतं. माझं मन झालं मी त्याला अडवावं, त्याला सांगावं की मी फक्त तुझ्या घरी 6 दिवसांसाठीच आले आहे आणि ही केवळ माझी मजबुरी नाही तर त्या म्हाताऱ्याची देखील गरज होती. नाहीतर मी कधीच या घरात आले नसते. परंतु त्याचा तो इतका रुबाब, इतका दबदबा होता की मी त्याच्यापुढे काहीच बोलू शकले नाही आणि मान खाली घालून सर्व ऐकत बसले. मला तर त्याच्या बोलण्याचा अर्थ समजतच नव्हता. माझं मन तर माझ्या घरी अडकलं होतं आणि मला लवकरात लवकर त्या म्हाताऱ्याच्या घरातून मुक्त व्हायचं होतं. मला घटस्फोटाची काही काळजी नव्हती. त्या तात्पुरत्या लग्नामध्ये दिवस पूर्ण झाल्यानंतर आपोआपच तो एजंट एका वकिलाला सोबत घेऊन घटस्फोट करून घ्यायचा. हेच जर तो पुरुष ठरलेल्या वेळेच्या आधी मला कंटाळला आणि मला सोडून दिला तरी देखील मी मोकळी व्हायचे. मी मनातल्या मनात प्रार्थना करायचे की त्या पुरुषाचं माझ्याप्रती मन लवकरात लवकर भरून जावं. खरं तर माझा हा विचार अगदीच अशक्य होता. मी दिसायला खूप सुंदर आणि एक तरुण स्त्री होते, त्यामुळे हे शक्यच नव्हतं की या म्हाताऱ्यासारखा कुरूप माणूस मला वेळेपूर्वीच मुक्त करेल. त्याला पाहून मला अंदाज आला होता की तो मला दिलेल्या पैशांचा पै न पै वसूल करेल आणि त्या म्हाताऱ्या माणसाबद्दल माझा फक्त हा एकच विचार खरा ठरला होता. त्याच्या घरातले नियम आणि कायदे समजावल्यानंतर त्या म्हाताऱ्याने त्याने दिलेल्या पैशांच्या बदल्यात माझ्याकडून सेवा करून घेतली. एका दिवसातच माझी अक्कल ठिकाणावर आली होती. तो मला माणसाऐवजी एक कठपुतली समजत होता. माझा नकार काहीच उपयोगाचा नव्हता. माझ्या त्या मजबुरीवर उलट मी नकार दिल्यानंतर मला तो अधिकाधिक कठीण शिक्षा देत होता. त्याला जाणवलं होतं की मी त्याचा शिकार झाले आहे आणि हीच गोष्ट त्या म्हाताऱ्या माणसाच्या पथ्यात पडली होती. पहिल्या दिवशी तो माझ्यावर थोडा मेहरबान होता, परंतु त्यानंतर त्याचं वागणं शिस्तीचं होत गेलं. तो माझ्यासोबत असा बोलायचा जणू काही मी त्याची गुलाम आहे. त्या म्हाताऱ्याचं वागणं दिवसेंदिवस खूपच विचित्र होत चाललं होतं. त्याचं वागणं खूपच विचित्र असायचं. त्याच्या स्वभावाविरुद्ध जेव्हा त्याने माझ्यासाठी सुंदर आणि वेगवेगळ्या रंगाचे कपडे आणले तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला.
काही दिवसांसाठी आलेल्या बाईसाठी शेवटी तो पुरुष इतकं सगळं का करत होता? त्याचं वागणं माझ्यासोबत इतकं विचित्र असायचं की तो बोलू लागला, मी तुला खूप चांगल्या आणि सुंदर कपड्यांमध्ये पाहू इच्छितो. मी खूप सुंदर होते. माझ्या सौंदर्यामुळे तो म्हातारा मला सजवण्यामध्ये, माझा शृंगार करण्यामध्ये रस घेऊ लागला. म्हाताऱ्याच्या त्या इच्छेवर मी घाबरून गेले. मी त्याच्यामुळे इतकी गोंधळले होते की मी ते चांगले कपडे घालायलाच घाबरू लागले. मला त्या म्हाताऱ्याची भीती वाटायला लागली. मला ना त्या म्हाताऱ्याकडून माझ्या सौंदर्याची प्रशंसा हवी होती आणि नाही मला त्याचं वागणं सहन होत होतं. मी वाईटरित्या अडकले होते. परंतु आता मला समजलं होतं की जर मी त्या म्हाताऱ्या माणसाला नकार दिला तर त्याचा परिणाम चांगला होणार नाही. त्यामुळेच काहीच वाद न घालता मी एक ड्रेस घातला. तो खूपच महागडा आणि गडद रंगाचा ड्रेस होता. सुंदर ड्रेस घालताच माझं सौंदर्य आणि माझी शरीरयष्टी अजूनच बहरून समोर आली होती. माझ्या पतीच्या निधनानंतर मी नेहमीच हलक्या रंगाचे कपडे घालत होते. माझा ड्रेस नेहमी साधा आणि खूपच स्वस्त असायचा. मी अंगावर नेहमी एक स्कार्फ घेऊन असायचे. प्रत्येक वेळेला जेव्हा पैशांसाठी अनोळखी पुरुषासोबत लग्न करायचे तेव्हा त्यासाठी एकच गडद रंगाचा ड्रेस घेऊन ठेवला होता आणि प्रत्येक वेळेला तोच ड्रेस घालून घालून आता त्या ड्रेसचा देखील कलर फिका पडला होता. म्हाताऱ्याने दिलेला ड्रेस घालून मी खूपच सुंदर दिसू लागले होते. तो मला एका वेगळ्याच नजरेने पाहू लागला. मग हसून विचित्र स्वरात बोलू लागला, मी तुला उगाचच कारण नसताना निवडलं नाही. बोलू लागला, त्या एजंटने जेव्हा तुझा फोटो दाखवला तेव्हा तुझं हे शरीर आणि तुझ्या या सौंदर्याने मला मजबूर केलं होतं की मी तुला इतकी महागडी किंमत देऊन माझ्या घरी घेऊन आलो आहे. मी त्याच्या त्या आनंदावर अगदीच मान झटकली. माझ्याजवळ आता 2 दिवस राहिले होते. त्या 2 दिवसांसाठी मला इतके सुंदर कपडे देण्यामागे काय अर्थ होता मला काहीच समजत नव्हतं. तो म्हातारा मला 2 दिवस वेगवेगळ्या रंगाचे कपडे घातलेले पाहून खूप खुश व्हायचा आणि त्याच्या त्याच आनंदामध्ये जेव्हा तो माझ्याकडे लक्ष द्यायचा तेव्हा मला खूपच किळस वाटायची. माझं मन त्याच्याप्रती अगदीच बेजार झालं होतं. मला 2 दिवस देखील अगदी 4-5 वर्षासारखे वाटू लागले होते. मी मान खाली घालून बसायचे आणि प्रयत्न करायचे की त्या म्हाताऱ्याला राग येऊ नये आणि ते 2 दिवस अगदी आरामात घालवू शकेन. मी जसं तसं त्या म्हाताऱ्याला सहन केलं आणि 2 दिवसानंतर माझं सामान पॅक करू लागले. माझ्या पैशांशिवाय त्या म्हाताऱ्याने दिलेलं मी कोणतंच सामान माझ्यासोबत नेणं योग्य मानलं नाही. त्याने दिलेलं गिफ्ट, ड्रेस मी कोणत्याही परिस्थितीत स्वीकारू शकत नव्हते. मी ते 2 दिवस महागडे ड्रेस माझ्या मजबुरीने घातले होते, कारण की मी त्या अलिशान घरामध्ये माझे शेवटचे 2 दिवस कठीण करू इच्छित नव्हते. परंतु मला धक्का तर तेव्हा बसला जेव्हा मी त्या घरातून बाहेर निघू लागले तेव्हा मला गेटवरच वॉचमॅनने अडवलं. म्हातारा त्यावेळेला घरात नव्हता. मी रागानेच ते वॉचमॅनला पाहिलं. त्याला बहुतेक त्याच्या मालकाचं तात्पुरतं लग्न झालं आहे हे माहीत नव्हतं. कदाचित त्याला वाटत होतं की मी कायमस्वरूपी लग्न करून या घरात आले आहे. मी त्या वॉचमॅनला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो बोलू लागला, मला माझ्या मालकाकडून असा कोणताच हुकूम मिळाला नाही, त्यामुळे मी तुला या घरातून बाहेर पाऊल ठेवू देणार नाही, नाहीतर माझी नोकरी देखील जाऊ शकते. मी अगदीच हक्काबक्का झाले होते. आधीच मी 6 रात्री त्या म्हाताऱ्या माणसासोबत घालवल्या होत्या. तो माझा 7वा दिवस होता आणि लग्नाच्या ठरलेल्या वेळेनुसार मी त्या दिवशी सकाळी माझ्या घरी जाऊ शकत होते.
परंतु तो वॉचमॅन सारखा सारखा वाद घालत होता. एका बाजूला त्याच्या खुर्चीवर जाऊन बसला. त्याने माझ्यासाठी गेट उघडलं नाही. मी अगदी असहाय्यपणे पुन्हा परत आतमध्ये जाऊन बसले आणि त्या म्हाताऱ्याची वाट पाहू लागले. पूर्ण दिवस गेल्यानंतर जेव्हा तो म्हातारा घरी परत आला तेव्हा मी अगदीच गंभीरपणे विनंती केली की तुम्ही तुमच्या वॉचमॅनला सांगा आणि मला घरातून जाऊ द्यात. मी म्हणाले की घरी माझ्या मुली एकट्याच आहेत, त्या माझी वाट पाहत असतील. माझं घरी जाणं खूप महत्त्वाचं आहे. तसाही माझा वेळ पूर्ण झाला आहे. मी जितकी रक्कम घेतली होती तितका वेळ मी घालवला आहे. माझ्या त्या बोलण्यावर तो अगदी हैराणीने मला पाहू लागला आणि मग माझ्या त्या बोलण्यावर जे उत्तर त्याने मला दिलं त्यामुळे तर मला एक जोरदार झटका बसला. बोलू लागला, मी तुझ्यासोबत तात्पुरतं लग्न केलंच नव्हतं, तर हे एक कायमस्वरूपी लग्न केलं होतं आणि एक रक्कम ठरली होती. मी हे लग्न कायमस्वरूपासाठीच केलं होतं आणि आता तू माझी बायको आहेस. या घराच्या बाहेर पाऊल ठेवू शकत नाहीस आणि नाही मी तुला कधी या घरातून बाहेर जाण्याची परवानगी देणार आहे. माझ्या डोक्यामध्ये अगदी धमाके होऊ लागले. मी अगदी हक्का बक्का होऊन त्या विचित्र चेहऱ्याच्या म्हाताऱ्या माणसाला पाहत होते. पहिल्यांदाच मला त्या माणसाचं माझ्यासोबतचं ते वागणं समजलं होतं. तो यामुळे माझ्यासाठी एवढी शॉपिंग करत राहिला आणि त्याच्या घरातले नियम मला नेहमी सांगत राहिला, कारण की तो मला कायमस्वरूपी त्याच्या घरी घेऊन आला होता. मी या विश्वासघातावर अगदीच हादरून गेले होते. मी अगदी किंचाळत त्या म्हाताराला म्हणाले, मला तुझ्या विचारांशी काही घेणं देणं नाही. मी पैशांसाठी लग्न केलं होतं. माझ्या 3 छोट्या मुली आहेत, मला त्यांना सांभाळायचं असतं. मी म्हणाले, मी तुझ्या विचारांची आज्ञाधारक नाही. जर तुला माझ्यासोबत कायमस्वरूपी लग्न करायचं असेल तर मला त्यासाठी तुला रीतसर लग्नाचा प्रस्ताव पाठवून माझ्यासोबत लग्न करावं लागेल. माझ्या बोलण्यावर म्हातारा अगदी जोरजोरात हसू लागला. बोलू लागला, आता मला धमकावण्याचा काहीच फायदा नाही. लग्न करून तू इथे आली आहेस. माझे नोकर साक्षीदार आहेत की मी तुला माझी बायको करून या घरामध्ये घेऊन आलो आहे. पहिल्या दिवसापासूनच मी सर्वांना सांगितलं आहे की आता या घराची मालकीण तू आहेस. जर तुझी इच्छा असेल तर लग्नाचे सर्टिफिकेट देखील पाहू शकतेस. त्यावर कोणतीच मर्यादा किंवा दिवस ठरवले गेले नाही. तो बोलू लागला, ही तुझी चूक आहे की तू बेफिक्रीने डोळे बंद करून त्या एजंटवर विश्वास ठेवलास ज्याने आपलं लग्न लावून दिलं आहे. कारण की मी त्याला याआधीच अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की मला माझ्या म्हातारपणासाठी आधार म्हणून एक निरोगी, तंदुरुस्त आणि तरुण बायको पाहिजे आणि त्यासाठी मी वाटेल ती रक्कम द्यायला तयार आहे आणि ती रक्कम मी त्या एजंटला दिली आहे. म्हाताऱ्याच्या त्या बोलण्यावर माझ्या कानात जणू काही कोणीतरी शीस ओतला आहे असं वाटू लागलं. मी 2 पुरुषांच्या हातून मूर्ख झाले होते. मी ओरडत राहिले, किंचाळत राहिले. मला आता माझ्या मुलींची काळजी सतावत होती. माहीत नाही माझ्याशिवाय त्यांनी ते 6 दिवस कसे घालवले होते. तसे शेजारचे लोक चांगले होते, परंतु मी माझ्या मुलींच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू शकत नव्हते. मी रडत रडत माझी केसं ओढू लागले. माझ्या त्या वागण्यावर मला पश्चाताप होऊ लागला.
तात्पुरत्या लग्नाच्या नावाखाली मी प्रत्येक वेळेला घरातून गायब व्हायचे आणि प्रत्येक वेळेला मी अशाच प्रकारे भीतीची शिकार व्हायचे की घरी परत गेल्यानंतर माझ्या मुली मला कोणत्या परिस्थितीत सापडतील. प्रत्येक वेळेला माझ्या असहाय्यतेवर आणि प्रार्थनेवर देवाने माझ्या मुलींचं रक्षण केलं होतं. परंतु त्यातून धडा शिकण्याऐवजी मी प्रत्येक पुढच्या वेळेला जो पुरुष मला पैशांची जास्त ऑफर करायचा मी त्याच्यासोबत लग्न करून निघून जायचे. या वेळेला देखील मी पश्चाताप करण्याऐवजी किंवा धडा घेण्याऐवजी शेवटचे ते लग्न करण्याचं ठरवलं होतं. परंतु कदाचित आता मी पकडले गेले होते. म्हातारा काहीच ऐकायला तयार नव्हता. मी त्याची विनंती करत राहिले, विनवणी करत राहिले, तर खूप मुश्किलीने तो फक्त इतक्यासाठीच तयार झाला. बोलू लागला, मला घरामध्ये जास्त आरडाओरडा पसंत नाही. जर तुझी इच्छा असेल तर तू तुझ्या मुलींना या घरामध्ये आणू शकतेस, परंतु त्यांना आधीपासूनच समजावून सांग की त्यांनी माझ्या डोळ्यासमोर यायचं नाही आणि एका खोलीमध्ये शांतपणे राहायचं. मी तुला महिन्याला इतका खर्च देत जाईन की ज्यातून तू तुझ्या मुलींना चांगलं आयुष्य देऊ शकतेस, परंतु यापेक्षा मी जास्त काहीही करू शकत नाही. मी माझ्या मुलींना त्या म्हाताऱ्याच्या घरात कधीही आणू इच्छित नव्हते. मी अगदी असहाय्यपणे किंचाळत राहिले, त्याला धमकावत राहिले, परंतु त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. ते प्रकरण असं होतं की मी पोलिसांची मदत देखील घेऊ शकत नव्हते. जर मी कशाही प्रकारे त्या म्हाताऱ्याच्या घरातून पळून गेले असते तरी देखील मी मदतीसाठी कोणालाच बोलावू शकत नव्हते, कारण की हे असं तात्पुरतं लग्न बेकायदेशीर होतं. हे असं बाहेरच्या देशांमध्ये चालत असेल, परंतु आपल्या देशामध्ये हे अगदीच अमान्य आहे. लोकांना याबद्दल काहीच माहीत नाही. मला इतर कोणाबद्दल माहीत नाही, परंतु मी त्या एजंटसोबत मिळून हे असं तात्पुरतं लग्न करायचे. जर मी त्याचं नाव पोलिसांसमोर आणलं असतं तर त्या म्हाताऱ्याऐवजी माझ्यावरच केस झाली असती आणि म्हाताऱ्याला देखील हे सर्व काही माहीत होतं. त्यामुळेच तो अगदी निर्धास्त होता. त्याला पुरेपूर कल्पना होती की मी एखाद्या पिंजऱ्यात अडकलेल्या पक्षाप्रमाणे फक्त फडफडत राहू शकते, त्याशिवाय दुसरं मी काहीही करू शकत नाही. मी माझ्या मुलींना या दलदलीमध्ये आणू इच्छित नव्हते. त्या म्हाताऱ्याला स्वीकारणं माझ्यासाठी खूपच कठीण होतं. तो माझ्यावर जबरदस्तीने आता अधिकार गाजवू लागला. मी खोलीमध्ये कैद होऊन राहिले होते. मागचे 6 दिवस मी त्याला फक्त यासाठी सहन केलं होतं की मला वाटलं की सुटका मिळवल्यानंतर मी पूर्ण आयुष्य मागे वळून त्याला कधीच पाहणार नाही. तो मला एखाद्या खेळण्याप्रमाणे वापरू लागला आणि मी शांतपणे त्याची गुलाम होत राहिले. विचार केला की काही दिवसांचा त्रास आहे. मला माहीत नव्हतं की त्या म्हाताऱ्या माणसाने मला कायमस्वरूपी त्याच्या घरामध्ये कैद केलं आहे. काही दिवस मी माझा राग, माझा तिरस्कार व्यक्त करत राहिले, माझ्या घरी जाण्याचा हट्ट करत राहिले, परंतु त्या म्हाताऱ्याचे कान जणू काही बंद झाले होते. तो बहिरा झाला होता. तो मला त्याच्या आवडत्या कपड्यांमध्ये, पेहरावांमध्ये सजवून एखाद्या बाहुलीप्रमाणे स्वतःच्या समोर बसवून ठेवायचा. परंतु जर मी रागामध्ये किंवा तिरस्कारामध्ये त्याला नकार द्यायचे तेव्हा तो मला एखाद्या वेड्याप्रमाणे मारायचा, मला ओरबडायचा. त्याच्या मनामध्ये खरंच अजिबातच दया नव्हती. मी काही दिवसांमध्ये थकून गेले होते, अशक्त बाई होते. खूप मोठी चूक केली होती आणि आता चुकीची शिक्षा भोगण्यापलीकडे माझ्याकडे आता दुसरा कोणताच मार्ग नव्हता. मला समजलं की आता तो म्हातारा मला कधीच मुक्त करणार नाही. मला एका नोकराने त्याच्याबद्दल सर्व काही सांगितलं. त्याची पहिली बायको देखील माझ्यासारखी दिसायला खूप सुंदर स्त्री होती.
तो म्हातारा तिला देखील असं सजवून एखाद्या खेळण्याप्रमाणे वापरायचा आणि त्याची इच्छा असायची की तिने त्याच्या प्रत्येक बोलण्यावर मान खाली घालून फक्त हो करावं. तो नोकर सांगू लागला की त्याची पहिली बायको एखाद्या रोबोटप्रमाणे त्याच्यासोबत राहत होती. तिला 2 मुलं झाली आणि या जेलमध्ये त्याचा अत्याचार सहन करत तिचा मृत्यू झाला. त्या म्हाताऱ्याने स्वतःच्या मुलांना खूप चांगलं शिक्षण दिलं, परंतु जेव्हा ते तरुण झाले तेव्हा स्वतःच्या वडिलांना सोडून दुसऱ्या देशात निघून गेले आणि पुन्हा परत कधीच मागे वळून त्याच्या वडिलांना संपर्क केलाच नाही. तो म्हातारा एकटा होता, निराधार होता, आधारासाठी व्याकुळ होता. माझा लोभच मला त्या म्हाताऱ्याकडे घेऊन आला होता. त्याने माझ्या असहाय्यतेचा फायदा उचलून मला 6 लाखाचा आमिष दाखवून मला कायमस्वरूपी त्याच्या घरी कैद करून ठेवलं. मी एकटीच वेड्यासारखी हुंदके देत देत रडत राहायचे. हळूहळू मानसिक रुग्ण बनू लागले. त्या म्हाताऱ्याच्या घरी मी अजून 10-15 दिवस घालवले. तेव्हा मी अक्षरशः थकून गेले. मी माझा हट्टपणा सोडला आणि त्याची अट मान्य केली आणि माझ्या मुलींना इथे बोलावून घेतलं. मी त्याच्या हट्टामुळे माझ्या मुलींना एकट्यांनाच घरामध्ये ठेवू शकत नव्हते. त्याची इतकी मेहरबानी पुरेशी होती की त्याने मला त्याच्या घरामध्ये माझ्या मुलींना ठेवण्याची परवानगी दिली होती. मी हार मानल्यानंतर त्या म्हाताऱ्याने माझ्याकडून पत्ता घेऊन माझ्या मुलींना माझ्या घरातून घेऊन आला. माझ्या तिन्ही मुली त्या म्हाताऱ्याच्या घरी पोहोचल्या तेव्हा खूपच घाबरलेल्या होत्या आणि भीतीने इकडे तिकडे पाहत होत्या. असं वाटत होतं जणू काय त्यांना जबरदस्तीने गाडीत बसवून आणलं आहे. मला पाहताच त्या अगदी मला बिलगून रडू लागल्या. माझं हृदय अगदीच वेदनेने कळवळलं होतं. मी माझ्या मुलींना चांगलं आयुष्य देण्यासाठी खूप सारे स्वप्न पाहिले होते. त्या अगदी मोकळेपणाने आमच्या घरात राहत होत्या आणि अगदी चिमण्यांसारख्या दिवसभर चिवचिवाट करत राहायच्या. परंतु आता जिथे त्यांना आणलं गेलं होतं त्यांना तिथे फक्त माझ्यामुळेच त्यांचा आवाज बंद करून राहायचं होतं. मला माझ्या कृत्याचा खूपच पश्चाताप झाला होता. मुलींना एका बाजूला घेऊन मी त्यांना सर्व काही खरं खरं सांगितलं आणि मान खाली झुकवून त्यांच्यापुढे हात जोडून माफी मागितली. मी म्हणाले, मी हा विचार करून लग्न केलं होतं की यानंतर मी कधीच पुन्हा ही चूक करणार नाही, परंतु कदाचित हीच माझी परीक्षा होती ज्यामध्ये मी नापास झाले. माझी मोठी मुलगी रडू लागली, बोलू लागली, आई तू काळजी करू नकोस, तू जसं सांगशील तसंच आम्ही राहू. परंतु आता त्या घरात आम्हाला एकट्यानं राहणं आता कठीण होत होतं. सुरुवातीला देखील तू जेव्हा जायचीस तेव्हा परिसरातील पुरुष आम्हाला सहानुभूतीच्या बहाण्याने नेहमीच त्रास द्यायचे. यावेळेला तू भरपूर दिवस झाले तरी आली नाहीस, तेव्हा ते बाजूचे काका बहाण्या बहाण्याने रात्री आपल्या घरी यायचे आणि आम्हाला बोलायचे, तुमच्या आईच्या अनुपस्थितीत मी तुमचं रक्षण करेन हां, त्यामुळेच काळजी करू नका आणि काहीही समस्या असेल तर मला सांगा, असं बोलून आम्हाला विचित्र स्पर्श करायचे. माझ्या मुली खूपच घाबरलेल्या होत्या. तर हे सगळं ऐकून माझा श्वास थांबला होता. जर मी अजून उशीर केला असता तर कदाचित माझ्या निरागस मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. त्यांना या अशा वळणावर मी घेऊन आले होते जिथे त्यांच्या कच्च्या मनावर पुरुषांची ती वृत्ती घर करून गेली होती. मी रडू लागले. माझ्या मुली खूप घाबरल्या होत्या. माझ्या माघारी हे सगळं सहन करत होत्या, परंतु मला त्यांनी कधीच काही सांगितलं नव्हतं.
मी त्यांना इतका देखील धीर दिला नव्हता की त्यांनी मला त्यांची भीती सांगावी. मी मुलींना चांगलं आयुष्य देण्याचं स्वप्न पाहिलं होतं, परंतु त्यामध्ये मी पूर्णपणे असफल ठरले होते. माझी सगळी मेहनत आणि त्याग व्यर्थ गेला होता. मला त्या दिवशी समजलं की देवाने एकट्या स्त्रीला सन्मानाने दुसरं लग्न करण्याचा मार्ग का दिला होता. जर मी दुसरं लग्न केलं असतं तर माझ्यावर आणि माझ्या मुलींवर ही वेळ कधीच आली नसती. त्या म्हाताऱ्याने माझ्यासोबत गुलामासारखी वागणूक करत मला माझ्या मुलींच्या नजरेत खाली पाडलं होतं. जेव्हा माझ्या मुलींनी माझी त्या घरामधली परिस्थिती पाहिली तेव्हा त्या अगदी शांत झाल्या आणि स्वतःला एका खोलीमध्ये कैद करून घेतलं. आम्हाला त्या म्हाताऱ्याच्या घरी राहून 5 महिने झाले होते. माझ्याजवळ आता इथून सुटका मिळवण्याचा कोणताच मार्ग राहिला नव्हता. आता मी फक्त त्या म्हाताऱ्याच्या मरणाची वाट पाहते आणि आता हा शेवटचा मार्ग आहे आम्हा आई मुलींच्या आयुष्याचा. मित्रांनो, या कथेबद्दल तुमचं मत नक्कीच व्यक्त करा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.